नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, nanaji deshmukh Krushi Sanjivani Prakalp टप्पा दोन अंतर्गत समाविष्ट एकवीस जिल्ह्यांमध्ये कृषी व्यवसाय या घटकांतर्गत विविध शेतकरी उत्पादक संघटनांना आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. प्रकल्पांतर्गत कृषी व्यवसाय या घटकामध्ये पायाभूत सुविधा जसे की गोदाम, कोल्ड स्टोरेज, काढणी पश्चात प्रक्रिया केंद्रे या व अशा विविध घटकांचा लाभ घेण्यासाठी पोर्टलवरील लॉग इन प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण प्रकल्पांतर्गत विकसित F P O D B T पोर्टलद्वारे शेतकरी उत्पादक कंपन्यांनी लॉग इन, नोंदणी व प्राथमिक अर्ज प्रक्रिया कशी करावी हे पाहूयात. सर्वप्रथम स्क्रीनवर दाखवल्यानुसार D B T dash N D K S P dash Mahapokra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन एफ पी ओ या टॅबवर क्लिक करावे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर कृषी व्यवसाय या पुढील हिरव्या रंगाच्या ॲरोवर क्लिक करावे. त्यावर क्लिक केल्यानंतर शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपन्या, महिला स्वयंसहायता बचत गट, लोकसंचलित साधन केंद्र, प्रभाग संघ आणि गाव समूह तसेच पेसा ग्रामसभा असे वेगवेगळे टॅब दिसतील. त्यानुसार अर्जदारांनी त्यांच्या संस्थेच्या प्रकारानुसार त्यापुढील प्रोसीड या बटनावर क्लिक करावे. आज आपण उदाहरणादाखल एफ पी सी शेतकरी उत्पादक कंपन्यांनी अर्ज कसा करावा याबाबत माहिती घेऊया. म्हणून एफ पी सी या रकान्यातील प्रोसीड या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर आपल्यासमोर उघडणाऱ्या डॅशबोर्डवरील आपल्या कंपनीची जे काही जिल्हा आहे, जिल्हा, तालुका आणि विलेजेस, तर विलेजेसच्या बाबतीत जे काही रजिस्टर्ड ॲड्रेस आहे त्या विलेजचा असेल तर तो सिलेक्ट करणं आवश्यक राहील. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर registered as F P C या ओपन होईल आणि याच्यामध्ये रजिस्ट्रेशन डिटेल्स त्या एफ पी सीचे आपल्याला फीड करायचे आहेत. तर registered as F P C हे बाय डिफॉल्ट येईल. C I N number, name of F P C, F P C members, date of incorporation, registered under, P A N, G S T N, T A N, share holders minimum दोनशे पन्नास शेअर शेअर होल्डर्स आपल्याला एफ पी सीला लागणार आहेत, तर ते शेअर होल्डरचा नंबर आपल्याला टाकावा लागेल आणि बोर्ड ऑफ डायरेक्टरचा मेल फिमेलचे जे काही असतील तो नंबर टाकून सदर स्क्रीनवर माहिती भरल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू हे बटन दाबावे. कंपनीने प्राधिकृत केलेल्या मेंबर्सचे आधार डिटेल्स टाकून सबमिट या बटनावर क्लिक करावे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आधार लिंक्ड मोबाईल नंबरवर ओ टी पी प्राप्त होईल. सदर ओ टी पी प्रविष्ट करून व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करणे आवश्यक राहील.
ओ टी पीचे व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर पुढची स्क्रीन ओपन होईल. पुढच्या स्क्रीनवर आपण बघत आहात की याच्यामध्ये ऑथराइज पर्सनचे डिटेल्स, नाव वगैरे इथं दिसत आहे दिसत आहे. त्याचं डेसिग्नेशन आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. जो काही मोबाईल नंबर आहे व्हेरीफाईड तो इथं प्रविष्ट करणे आवश्यक राहील. त्यानंतर कंपनीचा रजिस्टर्ड ॲड्रेस आपल्याला इथं टाकणं आवश्यक आहे. रजिस्टर्ड ॲड्रेसमध्ये आपण जो काही जिल्हा, तालुका आणि विलेज सब सिलेक्ट केलेला आहे सुरुवातीला ते इथं येईल. करस्पॉन्डन्स ॲड्रेस वेगळा असेल तर वेगळा प्रविष्ट करावा, अन्यथा सेम ॲज रजिस्टर्ड ॲड्रेस असा ऑप्शन इथं देण्यात आलेला आहे. यानंतर चेअरमनचे जे काही एफ पी सीचे चेअरमन आहेत त्यांचे सर्व डिटेल्स प्रविष्ट करून सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर डॅशबोर्डवर कंपनीचे आवश्यक कागदपत्रे जसं की certificate of incorporation, authority letter, R O C member list, memorandum of association, article of association, audit reports. या ठिकाणी ऑडिट रिपोर्ट्स हे दोन वर्षाचे अपलोड करणं आवश्यक आहे. त्यासाठी दोन वर्षाचे ऑडिट रिपोर्ट एकाच फाईलमध्ये स्कॅन करून ती P D F copy upload करणे आवश्यक राहील. पॅन कार्ड तसं तसेच प्रूफ ऑफ टॅन आणि proof of G S T N ह्या पी डी एफ स्वरूपातील कागदपत्रे कमाल साईज मर्यादा ह्याची टेन एम बी देण्यात आलेली आहे. त्यानुसार अपलोड करून सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करावे. नंतर सबमिट डिक्लेरेशन हा सेक्शन ओपन होईल. यामध्ये प्राधिकृत व्यक्तीने त्याचा वैयक्तिक मोबाईल नंबर प्रस्तुत प्रकल्पाच्या पुढील संवादासाठी वापरण्यास माझी परवानगी आहे आणि कंपनीच्या वतीने जी सादर केलेली माहिती आहे ती सत्य असल्याबाबत संमती देण्यासाठी दिलेल्या बॉक्समध्ये क्लिक करून सबमिट या बटनावर क्लिक करावे. अशा रीतीने रजिस्ट्रेशन कम्प्लिटेड सक्सेसफुली हा मेसेज स्क्रीनवर दिसेल आणि गो टू लॉग इन हा देखील मेसेज इथं आहे. गो टू लॉग इनवर क्लिक केल्यास आपल्याला फ्रंट पेज ओपन होईल आणि तिथे जाऊन log in as F P Os येथे जाऊन प्राधिकृत व्यक्तीचा आधार नंबर इथे टाईप करण्यात यावा. यानंतर डॅशबोर्डवर लॉग इन या ॲजमध्ये जाऊन एफ पी ओचं आपल्याला लॉग इन करावं लागेल. त्यासाठी प्राधिकृत व्यक्तीचा आधार क्रमांक प्रविष्ट करून O T P based option click करावा आणि त्याच्यानंतर मोबाईल नंबरवरील ओ टी पी प्रविष्ट करून लॉग इन करावे.
लॉग इन झाल्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनी असल्यामुळे त्यांचे सेल्फ असेसमेंट आपल्याला इथं करायचं आहे. त्यासाठी विभाग निहाय आवश्यक प्रश्नांची उत्तरे ड्रॉपडाऊनमधून सिलेक्ट करून आपल्याला सदर प्रश्नावली पूर्ण करणे आवश्यक आहे. शेतकरी उत्पादक कंपनी असल्यामुळे येथे सेल्फ असेसमेंट करणे गरजेचे आहे. याकरिता सेक्शन निहाय विविध प्रश्नावली देण्यात येण्यात आलेल्या आहेत. तर सदर प्रश्नावली भरून नेक्स्ट या बटनावर प्रत्येक सेक्शन पूर्ण झाल्यानंतर क्लिक करणे आवश्यक राहील. येथे विभाग वेगवेगळे विभाग देण्यात आले आलेले आहेत. यामध्ये संस्था आणि प्रशासन विषयक बाबी, व्यवस्थापन विषयक बाबी, सुविधा, वित्तविषयक बाबी, व्यवसाय आणि विपणन दुवे, मनुष्यबळ विकास, हवामान अनुकूल या संबंधी विविध प्रश्न तयार करण्यात आलेले असून या प्रश्नाच्या आधारावर आपल्याला सेल्फ असेसमेंट करायचे आहे. हे असेसमेंट आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी आवश्यक असल्याने ह्याची खरी उत्तरं देणे अपेक्षित आहे. यानुसार आपण असेसमेंट पूर्ण करावे. प्रत्येक वेळी प्रत्येक सेक्शनचे प्रश्नावली भरल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करून सगळ्यात शेवटी मी वरील सर्व प्रश्न काळजीपूर्वक वाचले आहेत आणि प्रामाणिकपणे उत्तरं दिली आहेत या बॉक्सवर क्लिक करावे आणि सबमिट ऑल या बटनावर क्लिक करावे. त्यानुसार आपल्याला स्क्रीनवर ज्या पद्धतीने रिपोर्ट तयार झालेला आहे F P C evaluation report, हा रिपोर्ट आपल्याला डॅशबोर्डच्या आधारे बघता येईल आणि त्यानुसार स्वतःचे सेल्फ असेसमेंट आपण कुठले विकनेसेस आहेत किंवा काही आपले इश्यूज आहेत हे आपल्याला इथं पाहता येतील. नंतर स्क्रीनवर ब दाखवल्यानुसार प्रोफाईल या सेक्शनमध्ये आपण एंटर झालेलो आहोत. यामध्ये ॲग्री बिझनेस इन्फॉर्मेशन या सेक्शनमध्ये रजिस्ट्रेशन दरम्यान भरलेली माहिती सगळी दिसत आहे. कशा पद्धतीने आपण रजिस्ट्रेशनचे डिटेल्स दिलेले आहेत हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करावे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर बेनिफिशरी कॅटेगरी डिटेल्स आपल्याला इथे भरायचे आहेत. त्यासाठी एडिट या बटनावर क्लिक करणं आवश्यक राहील आणि स्क्रीनवर दाखवल्यानुसार योग्य ती आवश्यक माहिती, मेल फिमेलचा डेटा आपल्याला इथे सबमिट करणे आवश्यक राहील. डेटा सबमिटेड सक्सेसफुली असा मेसेज आल्यानंतर पोर्टल आपल्याला पुढच्या टॅबवर घेऊन जाईल, जो की इथे नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला लँड होल्डिंग डिटेल्स भरणं आवश्यक राहील. सेम वे एडिट या बटनावर क्लिक करून आपण लँड होल्डिंग डिटेल्स आपल्या एफ पी सीचे भरणं आवश्यक आहे. त्यानुसार पूर्ण माहिती भरून सबमिट या बटनावर क्लिक करावे. त्याच्यानंतर डेटा सबमिट झाल्यानंतर आपल्याला ती स्क्रीन दिसेल आणि त्या स्क्रीनवरून आपल्याला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आहे. आता नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर अपलोडेड डॉक्युमेंट्स, हे जे काही आपण रजिस्ट्रेशन दरम्यान डॉक्युमेंट्स विविध अपलोड केलेले आहेत हे तुम्हाला इथं पाहता येईल. तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट योग्य आहेत की नाही हे चेक करण्यासाठी ही सुविधा देण्यात आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करावे. आता नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर प्रोजेक्ट लोकेशन्स ॲड होतील. प्रोजेक्ट लोकेशन्समध्ये नियोजित प्रकल्प जिथं आपल्याला राबवायचा आहे त्याचं लोकेशन ॲड करण्यासाठी ही सुविधा देण्यात आलेली आहे. त्यासाठी ॲड लोकेशन या टॅबवर क्लिक करणे आवश्यक आहे. या प्रोजेक्ट लोकेशन्स या टॅबद्वारे आपल्याला नियोजित प्रकल्पाचा प-, पत्ता प्रविष्ट करणे आवश्यक आहे. त्यासाठी आपण ॲड लोकेशनवर क्लिक केल्यास आपल्याला कुठल्या फील्ड्स भरायच्या आहेत ही माहिती येईल. त्यासाठी नियोजित प्रकल्पाचा पत्ता इथं प्रविष्ट करणे आवश्यक आहे. यामध्ये प्रोजेक्ट लोकेशन, डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज, पिनकोड, ॲड्रेससाठी आपल्याला इथं जागा दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लँड ही सेल्फ ओन्ड आहे किंवा लीजवर आहे ह्याच्यासाठी ऑप्शन दिलेला आहे. तो एक दोन्हीपैकी एक क्लिक करून सेव्ह या बटनावर क्लिक करावे. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे प्रोजेक्ट लोकेशन हे त्याचे डिटेल्स जे भरलेले आहे तो आपल्याला डिस्प्ले होईल. अशा पद्धतीने आपलं हे प्रोफाईल अपडेट झालेलं आहे. आता यानंतर प्रायमरी ॲप्लिकेशन आपल्याला प्रकल्पांतर्गत करायचे आहे, त्याची प्रक्रिया काय आहे पुढील टॅबवर बघून घेऊ. सदरची माहिती भरल्यानंतर प्रायमरी ॲप्लिकेशन या टॅबवर क्लिक करावे, ज्यामध्ये ॲक्टिव्हिटीबाबतची माहिती भरून नेक्स्ट या बटनावर क्लिक करावे. यामध्ये आपण स्टोरेज इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट अंतर्गत कन्स्ट्रक्शन ऑफ गोडाऊन हा ही ॲक्टिव्हिटी सिलेक्ट केलेली आहे. आता नेक्स्टवर क्लिक करूया. एलिजिबिलिटीमध्ये आपण या घटकाचा लाभ पहिल्या कुठल्या गव्हर्नमेंट स्कीममधून घेतला आहे किंवा नाही, तसंच F P O has experienced trained personnel म्हणजे तुमच्याकडे ट्रेन ह्या घटकासाठी माणसं आहेत का, किंवा F P O previously benefited from any government scheme किंवा इतर कुठल्या कंपोनंटसाठी एफ पी ओने लाभ घेतला आहे का, ही माहिती विचारण्यात आलेली आहे. हे ऑप्शन सिलेक्ट करून नेक्स्ट या बटनावर क्लिक करावे. प्रोजेक्ट कन्सेप्टमध्ये प्रस्तावित प्रकल्पाची संक्षिप्त माहिती जसे address, project objectives, concept, location of propose project, land self owned आहे की लीजवर आहे, डिटेल्स ऑफ मेजर क्रॉप्स म्हणजे जर काही क्रॉप असेल आपल्या एफ पी सीचं एक मेजर क्रॉप असतं तर ते असेल तर त्याचं ते डिटेल्स आपल्याला टाकणं आवश्यक आहे. तसेच जे काही अप्रॉक्सिमेट प्रोजेक्ट कॉस्ट आहे जो प्रोजेक्टमधून आपल्याला लाभ घ्यायचा आहे ती टाकून त्याचं पेडअप कॅपिटल देखील आपल्याला प्रविष्ट करणं आवश्यक राहील. ही सगळी माहिती भरल्यानंतर नेक्स्ट ट्रेनिंग या बटनावर क्लिक करावे. नॉमिनेशन्स फॉर ट्रेनिंग या भागामध्ये आपल्याला कमीत कमी दोन सदस्यांचे नॉमिनेशन्स ट्रेनिंगसाठी द्यायचे आहेत. यामध्ये सदस्याचं नाव, त्याचं पदनाम आणि कॉन्टॅक्ट नंबर प्रविष्ट करून नेक्स्ट या बटनावर क्लिक करणे आवश्यक राहील. स्क्रीनवर दिसलेल्या डॉक्युमेंट्स या टॅबमध्ये आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करणं आवश्यक राहील. ह्याच्यामध्ये resolution of general body meeting of F P Os, resolution regarding the member of B O D is not being from single family, resolution regarding no grant received previously from the proposed project he documents upload करणं आवश्यक आहे. समोर हिरवं बटन दिलेलं आहे अपलोडचं, त्याच्यावर क्लिक करणं आवश्यक आहे. अपलोड अपलोड झाल्यानंतर रिव्ह्यू अप्लिकेशन डिटेल्स या टॅबवर क्लिक करावे. यामध्ये या रिव्ह्यू अप्लिकेशन डिटेल्समध्ये आपण ज्या गोष्टीला अप्लिकेशन केलेलं आहे ती सगळी माहिती एका टेबल स्वरूपात आपल्याला पाहता येईल. याच्यामध्ये ॲक्शन या टॅबखाली आपल्याला अप्लिकेशन डिटेल्स पाहता येतील. त्यानंतर डिलीटचा एक ऑप्शन देण्यात आला आहे आणि ॲप्लिकेशन सबमिट झाल्याची पोहोच इथं आपल्याला जनरेट होईल, जेणेकरून तुम्ही कोणत्या ॲक्टिव्हिटीसाठी अर्ज केलेला आहे याची संपूर्ण माहिती ह्या पोहोचद्वारे आपल्याला घेता येईल. जर प्राथमिक अर्ज अर्जातील नमूद कृषी व्यवसायामध्ये काही बदल करायचा असेल तर हा अर्ज डिलीट करून नवीन ॲक्टिव्हिटीसाठी आपल्याला अर्ज करण्याची सुविधा आहे. तर एकच अर्ज एका वेळी करता येत असल्यामुळे ही ॲक्टिव्हिटी घ्यायची नाही असं जर निर्णय असेल तर हे ॲप्लिकेशन डिलीट करून नवीन ॲप्लिकेशन करता येईल. धन्यवाद.